नमस्कार मंडळी, शब्दरंग word colour या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुलींची नावे, युनिक आणि स्पेशल मुलींची नावे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या अशाच व्हिडिओसाठी. पहिले नाव आहे प्रियंका. पुढचे नाव आहे नताशा. खुशी. मित्रांनो, खुशी हे सुद्धा दोन अक्षरी नाव खूप सुंदर आहे मित्रांनो. अविय, निकिता, तनू. मित्रांनो, हे सुद्धा नाव खूप सुंदर आहे आणि दोन अक्षरी आहे. माही, ख्याती, वैष्णवी, आरवी, अवनी, मीनाक्षी, आरुषी, प्रवी, परी, सेजल, दिव्या, प्रेमा, साक्षी, समीना. मित्रांनो, तुम्हाला जर स्त्रीवरून मुलींची नावे पाहिजे असेल तर आय बटनमध्ये लिंक आहे. रुणाक्षी, पूनम, कावेरी, लक्षिता, समीरा, सुवर्णा, स्वाती, लक्ष्मी, अमूल्या. मंडळी, हे सुद्धा नाव खूप सुंदर आहे, अमूल्या. जान्हवी. मित्रांनो, हे सुद्धा एक trending नाव आहे, हे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. पूजा, अंजली, Prakshi, Aarohi, Sonam, Riya. तर मित्रांनो, हे होते सुंदर मुलींची नावे. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक सुंदर नाव भेटलंच असेल. तर मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. हो, आणि जर तुम्हाला कॉम्बिनेशन नावे वगैरे पाहिजे असतील तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे नाव कमेंट करू शकता. धन्यवाद.